मी मुंबईची असूनसुद्धा मला इथली चव अतिशय सुंदर लागली, पण जर परत येणे झाले तर येथेच येईन, परमेश्वरी इच्छा. माझे वय 83 आहे. हा रिव्ह्यू जेव्हा त्या आजींनी दिला, हा रिव्ह्यू दिल्यानंतर आजी आमच्याकडे चारदा येऊन गेल्या आणि चारदा आम्हाला आठवण करून दिली आणि हीच चिठ्ठी आम्हाला पुन्हा पुन्हा आजींनी दाखवून दिली, बेटा आता मी चौथ्यांदा येते आणि मला इथलं फूड खूप आवडलं. हीच आमच्या कामाची आम्ही पोचपावती मानतो.
मित्रांनो नमस्कार, मी सध्या मालेगावजवळच्या मुंगसे गावातल्या हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये आलेलो आहोत. मित्रांनो, मुंबई आग्रा महामार्गावरचं हे अतिशय प्रसिद्ध हॉटेल आहे आणि प्युअर व्हेज खवय्ये खास करून या हॉटेलला भेट देत असतात. तर या हॉटेलचा नुकताच वर्धापन दिन झालेला आहे. तर आता मित्रांनो, आपल्यासोबत हॉटेल मालक आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि अधिक माहिती जाणून घेऊ.
नमस्कार, मी वत्सल पवार, हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये आपलं स्वागत आहे. मागील 13 जून रोजी आपल्याला एक वर्ष हॉटेल ग्रँड प्रभूला पूर्ण झालं. आपण हॉटेल व्यवसायात आधीपासूनच आहेत, पण आपल्या ह्या नवीन वास्तूला आपल्याला एक वर्ष पूर्ण झालं. एक वर्षात ग्राहकांनी आपल्याला खूप उत्तम असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व ग्राहक वर्गाचे खूप खूप धन्यवाद. घरच्यासारखं जेवण जर तुम्हाला बाहेर करायचं असेल तर नक्कीच तुम्ही हॉटेल ग्रँड प्रभूला येऊ शकता. हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये आपण जशी घरात आई काळजी घेते सर्व फूड प्रिपरेशन करताना, त्याच पद्धतीची काळजी आपण सर्व घेतो. सर्व प्रकारचे ब्रँडेड सामान सर्व वापरलं जातं. आपण आर्टिफिशियल कलर्स वापरत नाही, अजिनोमोटो वापरत नाही. त्यामुळे काय होतं की कस्टमरला पोटाचे विकार होत नाही, त्रास होत नाही आणि कस्टमर पुन्हा पुन्हा आपल्याकडे येतो. आणि किचनमध्ये आपल्याकडे सर्वांनाच एंट्री आहे. किचन तुम्ही बघू शकता की आपण एकदम स्वच्छ आणि सुंदर असं किचन ठेवलेलं आहे. आपण वेळोवेळी तिथे पेस्ट कंट्रोल करून घेत असतो, त्यामुळे किचनमध्ये स्वच्छता असते, दुर्गंध येत नाही. एक असा आपल्या घरच्या किचनमध्ये जसा वास येतो त्या पद्धतीने आपलं किचन आपल्याला इथे ग्रँड प्रभूचं किचन तुम्हाला वाटेल. त्यामुळेच मी तुम्हाला सांगितलं की घरासारखी चव जर पाहिजे असेल आणि त्रास न होणारं फूड पाहिजे असेल तर तुम्ही हॉटेल ग्रँड प्रभूला येऊ शकता आणि इथे ती चव आणि येथे तुम्ही विश्वास ठेवू शकता. असे खूप चांगले चांगले अनुभव आले. आता एक वर्ष झालं, जवळपास सगळे चांगलेच आले, काही वाईट पण अनुभव आले. वाईट अनुभवातनं आम्ही शिकत गेलो, त्या गोष्टी आपण सुधारत गेलो आणि चांगल्या अनुभवातनं आम्हाला ऊर्जा भेटत गेली. लहान बाळगोपाळांपासनं तर मोठ्या 83 वर्षाच्या आजींपर्यंत लोकांनी आपल्याला रिव्ह्यूज दिले. तर त्यातला एक तुम्हाला एक्झाम्पल सांगतो. एक रिव्ह्यू म्हणजे 83 वर्षाच्या आजी आहेत, त्यांनी आम्हाला रिव्ह्यू दिला. मी तुम्हाला तो खास करून वाचून दाखवतो तो रिव्ह्यू आजींच. मी मुंबईची असूनसुद्धा मला इथली चव अतिशय सुंदर लागली, पण जर परत येणे झाले तर येथेच येईन, परमेश्वरी इच्छा. माझे वय 83 आहे.
हा रिव्ह्यू दिला. हा रिव्ह्यू जेव्हा त्या आजींनी दिला त्या दिवशी खरंच म्हणजे आपला हा उद्योग आहे पण पैसा एका बाजूला असतो आणि जेव्हा कोणीतरी असं कौतुक करून जातं तेव्हा नक्कीच एक कौतुकाची थाप भेटल्यासारखं वाटतं आणि आपली ऊर्जा डबल होते. तर असे खूप चांगले प्रसंग आले आणि त्यानंतर हा रिव्ह्यू दिल्यानंतर आजी आमच्याकडे चारदा येऊन गेल्या आणि चारदा आम्हाला आठवण करून दिली आणि हीच चिठ्ठी आम्हाला पुन्हा पुन्हा आजींनी दाखवून दिली, बेटा आता मी चौथ्यांदा येते आणि मला इथलं फूड खूप आवडलं, मला त्राससुद्धा झाला नाही. हीच आमच्या कामाची आम्ही पोचपावती मानतो. आम्हाला असंच वाटतं की हा फक्त एक उद्योग नसून, पैसा कमवण्याचं साधन नसून की आपण सर्वांचे चांगले आशीर्वाद घेतले पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही हे सर्व चालू केलं आहे आणि त्या आशीर्वाद आता भेटायला लागले याचं खूप खूप अभिमान वाटतो. पण जेव्हा कौतुकाची थाप पडते तेव्हा ती जबाबदारी पण होऊन जाते. आजी जरी एकदा येऊन गेलं, आजींना एकदा जेवण आवडलं तर आजी नंतर जेव्हा येतील तर ती आमची जबाबदारी राहणार आहे की आजींना त्याच पद्धतीचं त्रास न होणारं चांगलं फूड आपण दिलं गेलं पाहिजे, आपल्याकडनं दिलं गेलं पाहिजे. तर ही एक जबाबदारीची जाणीव ठेवूनच आम्ही पुढचं कार्य करत राहतो आणि असं केल्यामुळेच आपले कस्टमर रिपीट होत असतात आणि खूप चांगले चांगले अभिप्राय आपल्याला देत असतात. आता स्पर्धेत टिकण्यासाठी तर वाजवी दर, उत्तम क्वालिटी या दोन गोष्टींवर तर आपण भर देतोच. आपल्याकडे वाजवी दरात म्हणजे आपल्याकडे कमी पैशांमध्ये व्यवस्थित जेवण कस्टमर्सला भेटतं आणि उत्तम अशी क्वालिटी ज्याचा तुम्हाला नंतर त्रास होणार नाही. पैशांच्या आधी आपण क्वालिटीला जास्त महत्त्व देतो की कोणी कस्टमरने आपल्याकडे जेवल्यानंतर त्यांना दुसऱ्या दिवशी त्रास नाही झाला पाहिजे. जर त्रास नाही झाला तर ते कस्टमर आपल्याकडे वारंवार येतील आणि असे कस्टमर्स आपल्याकडे कंटिन्यू आता यायला लागलेत. हीच आपल्या कामाची एक पोच पावती आहे. तुम्ही पण इथे पहिल्यांदा येताना गुगलला बघितलंच असेल. गुगल काय कोणापासून लपून राहत नाही. गुगलला आपल्याला 2991 रिव्ह्यूज दिले कस्टमरने आणि त्या 2991 रिव्ह्यूजमध्ये 5पैकी आपल्याला 4.8 ही रेटिंग भेटलेली. आणि एक विशेष सांगायचं तुम्हाला की ह्या 4.8 रेटिंगमुळे गुगलने आपल्याला top rated restaurant on the highway असा बॅच दिला आहे. जर तुम्ही गुगलला जाणार, गुगलला हॉटेल ग्रँड प्रभू जर मॅपवर सर्च केलं ना तर आपलं हॉटेल ग्रँड प्रभूच्या खाली एक तुम्हाला टॉप रेटेडचा सिम्बॉल दिसेल. तर ही एक आमच्यासाठी एक वर्षात फार अभिमानाची गोष्ट झाली की आपण कमी वेळात एक टॉप रेटेड रेस्टॉरंट म्हणून आपण उदयास आलो. सर्वांनाच माहिती आहे की आपण कुठेही जाणार तर माझं एक प्रामाणिक मत आहे, तर जाताना आधी हॉटेल कसं आहे, कुठे आहे, गुगलला आधी व्यवस्थित सर्च करा, त्याचे रिव्ह्यूज बघा, कोण त्याच्याबद्दल काय बोललेलं आहे, 5पैकी त्यांना किती रेटिंग दिलेली आहे, ते सर्व चेक करून हॉटेलला जा. आणि हॉटेलला गेल्यानंतर एकदा अवश्य त्यांचं किचनही बघा.
की नक्की आपल्याला देणारं फूड हे चांगल्या किचनमध्ये मधनं येतं आहे का नाही याची चौकशी करा आणि त्यानंतर जेवण करा. कारण की पैसा तर तुम्ही सर्व ठिकाणी देणार आहे. पैसा दिल्यानंतर आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. ज्या ठिकाणी जे हॉटेल, मी फक्त आपलं हॉटेल ग्रँड प्रभूच सांगत नाही आहे, तुम्ही कुठेही जा आणि जे आरोग्याची काळजी घेत असतील ना तुमच्या, तर तिथे तुम्ही वारंवार जा. तुमचं नक्कीच नेहमी स्वागत असेल हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये. आणि हॉटेल ग्रँड प्रभू हे मालेगावपासून 8 किलोमीटर अंतरावर आहे. मुंगसे गावात आपलं हॉटेल आहे. नॅशनल हायवे क्रमांक 3वर आहे. त्यामुळे तुम्ही इझिली इथे येऊ शकतात. आणि या सर्व गोष्टी मी ज्या व्हिडिओमध्ये बोललो की जसं तुम्हाला रिव्ह्यूजचं बोललो, रिव्ह्यूजची आम्ही एक वॉल बनवलेली आहे, ती वॉल तुम्ही बघू शकता. गुगलला जाऊन आमचे रिव्ह्यूज बघू शकता, गुगलला आपली रेटिंग चेक करू शकता, आम्ही खरंच टॉप रेटेड आहे का नाही आहे हे तुम्ही चेक करू शकता. या सर्व गोष्टी चेक करून माझी फक्त एवढीच इच्छा आहे की तुम्ही एकदा येऊन फक्त हॉटेलला टेस्ट करावं आणि मग आम्हाला तुमचे जे जेन्युन रिव्ह्यूज असतील ते आम्हाला द्यावे. धन्यवाद.